नमस्कार मित्रांनो, आपलं सातवीचं भूगोलचं पुस्तक संपलं, पण पाठाच्या शेवटी काही महत्त्वाच्या शब्दाचे विस्तारित अर्थ दिले आहे. आपण बघूया महत्त्वाच्या शब्दाचे अर्थ. आपला पहिला शब्द अपभू. अपभू म्हणजे चंद्राच्या प्रदक्षिणा मार्गावरील पृथ्वीसापेक्ष विशिष्ट स्थिती होय. या स्थितीत चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त अंतरावर असतो. बघा, अपभू या स्थितीमध्ये चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त अंतरावर असतो, हे लक्षातच राहू दे, आपल्याला विचारलं आहे. उपभू स्थिती बघूया. चंद्राच्या प्रदक्षिणा मार्गावरील पृथ्वीसापेक्ष विशिष्ट स्थिती होय. या स्थितीत चंद्र पृथ्वीपासून कमीत कमी अंतरावर असतो. बघा, अपभू स्थितीमध्ये आपण काय बघितलं? चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त अंतरावर असतो आणि उपभू स्थितीमध्ये चंद्र पृथ्वीपासून कमीत कमी अंतरावर असतो. हे दोनही स्थिती लक्षात राहू द्या, आपल्याला आयोग यामध्ये फसवू शकतो. आपण अपभू आणि उपभू स्थितीची आकृती बघूया. या आकृतीमध्ये बघा, आपल्याला उपभू आणि अपभू स्थिती दाखवली आहे. आपण उपभू स्थिती म्हणजे काय बघितलं होतं? पृथ्वीपासून चंद्र कमीत कमी अंतरावर असणे. या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला, पृथ्वीपासून चंद्र कमीत कमी अंतरावर आहे, म्हणजे ही स्थिती कोणती झाली? उपभू स्थिती झाली. आणि दुसरी स्थिती बघितली होती, पृथ्वीपासून चंद्र जास्तीत जास्त अंतरावर असणे. या स्थितीला आपण काय म्हणतो? अपभू स्थिती म्हणतो. या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला कमीत कमी अंतर आणि जास्तीत जास्त अंतर, हे लक्षात राहू दे, आपल्याला विचारले जाते. या ठिकाणी किलोमीटर सुद्धा दिला आहे, पण हे आपल्याला विचारलं जात नाही, म्हणून हे लक्षात घेऊ नका. समोर बघूया. अपसूर्य म्हणजे काय बघूया. पृथ्वीची प्रदक्षिणा मार्गावरील सूर्यापासून जास्तीत जास्त अंतरावरील स्थिती होय. ही स्थिती जुलै महिन्यात येते. बघा, अपभू आणि अपसूर्यमध्ये फरक काय आहे? अपभू या स्थितीमध्ये आपण चंद्र आणि पृथ्वीची गोष्ट करतो आणि अपसूर्यमध्ये आपण पृथ्वी आणि सूर्याची गोष्ट करतो. आपण हे सुद्धा आकृतीच्या सहाय्याने समजून घेऊया. अपभू स्थितीमध्ये काय होते? पृथ्वीपासून चंद्र जास्तीत जास्त अंतरावर असते, म्हणजेच काय, पृथ्वी आणि चंद्रामध्ये अंतर कसे असते? जास्तीत जास्त असते. आणि अपसूर्य स्थितीमध्ये काय होते? बघा, या शब्दामध्ये सूर्य आहे, म्हणजेच सूर्य आणि पृथ्वीबद्दलची गोष्ट आहे. अपसूर्य स्थितीमध्ये काय होते? सूर्यापासून पृथ्वी जास्तीत जास्त अंतरावर असते, म्हणजे पृथ्वी आणि सूर्यामध्ये अंतर कसं असते? जास्त असते. उपसूर्य म्हणजे काय? पृथ्वीची प्रदक्षिणा मार्गावरील सूर्यापासून कमीत कमी अंतरावरील स्थिती होय. बघा, उपसूर्य म्हणजे काय? पृथ्वीची प्रदक्षिणा मार्गावरील सूर्यापासून कमीत कमी अंतरावरील स्थिती होय. आणि उपभू म्हणजे काय? चंद्र पृथ्वीपासून कमीत कमी अंतरावर असेल, म्हणजेच काय? उपभू म्हणजे चंद्र आणि पृथ्वीची गोष्ट केली आहे आणि उपसूर्य म्हणजे पृथ्वी आणि सूर्याबद्दलची गोष्ट केली आहे. आपण मगाशी बघितल्याप्रमाणे अपभू आणि अपसूर्य या स्थितीमध्ये जास्तीत जास्त अंतर सांगितलं आहे आणि उपभू आणि अपसूर्यमध्ये कमीत कमी अंतर सांगितलं आहे. आपल्याला आयोग या प्रकारच्या शब्दामध्ये फसवतो, म्हणून हे शब्द लक्षात ठेवा. समोर बघूया.
अपक्षालन म्हणजे अपक्षयाची एक प्रक्रिया होय. जास्त पाऊस असलेल्या दमट हवामानाच्या प्रदेशात ही प्रक्रिया जास्त कार्यरत असते. खडकातील क्षार व इतर विद्राव्य खनिजे पाण्यात विरघळतात आणि पाण्याबरोबर वाहून नेली जातात. अयन दिन म्हणजे काय बघूया आपण. आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे म्हणून लक्ष देऊन बघा. पृथ्वीच्या परिभ्रमण मार्गावरील तिची एक सूर्य सापेक्ष स्थिती होय. अशी स्थिती पृथ्वीवर दोन दिवस येते. एकवीस जून व बावीस डिसेंबर हे दोन अयन दिन आहे. लक्षातच राहू द्या. यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे. एकवीस जून व बावीस डिसेंबर हे दोन अयन दिन आहेत, परंतु या दोन्ही दिवशी पृथ्वीची सूर्य सापेक्ष स्थिती काहीशी वेगळी असते. एकवीस जून रोजी पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त म्हणजे तेवीस अंश तीस मिनिटांनी कललेला असतो. या दिवशी कर्कवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. बघा, या माहितीवर आपल्याला किती प्रश्न विचारले जाऊ शकते बघूया आपण. अयन दिन हे काय आहे? अयन दिन हे एक स्थिती आहे आणि ही स्थिती पृथ्वीवर किती दिवस असते? दोन दिवस असते. लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. कोणते दोन दिवस? एकवीस जून आणि बावीस डिसेंबर. पुढचा प्रश्न, एकवीस जून या रोजी नेमकं होते तरी काय? एकवीस जून रोजी पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो, म्हणजेच तेवीस अंश तीस मिनिटांनी कललेला असतो. पुढचा प्रश्न, कर्कवृत्तावर कोणत्या दिवशी सूर्यकिरण लंबरूप पडतात? एकवीस जून रोजी. अतिशय महत्वाचा आहे. आपण हे आकृतीमध्ये बघूया. पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला आहे. या स्थितीला आपण काय म्हणतो? अयन दिन म्हणतो. आणि ही स्थिती कधी असते? एकवीस जूनला असते. याच दिवशी आणखी काय होते बघा, कर्कवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडत आहे. मग बघा, एकवीस जूनला काय होते? पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो आणि कर्कवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडते. हे दोन गोष्टी लक्षातच राहू द्या, अतिशय महत्वाचं आहे. आपल्याला राज्यसेवेमध्ये सुद्धा या, या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. समोर बघूया. बावीस डिसेंबर या दिवशी पृथ्वीचा दक्षिण ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त म्हणजे तेवीस अंश तीस मिनिटांनी कललेला असतो. या दिवशी मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. बघा, आपण आत्ताच आकृती बघितली होती. या आकृतीमध्ये बघा, बावीस डिसेंबरला पृथ्वीचा दक्षिण ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला आहे आणि या दिवशी मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. हे महत्वाचं आहे, समजून घ्या. बावीस डिसेंबर या दिवशी पृथ्वीचा दक्षिण ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त म्हणजे तेवीस अंश तीस मिनिटांनी कललेला असतो. या दिवशी मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. एकवीस जून व बावीस डिसेंबरला अनुक्रमे उन्हाळ्यातील अयन दिन व हिवाळ्यातील अयन दिन असे संबोधतात. हे सुद्धा महत्वाचं आहे, लक्षात घ्या. एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. बघा, एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो, तर बावीस डिसेंबर हा दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. आपण हे आकृतीमध्ये बघूया, तुम्हाला लवकर समजून येईल. या ठिकाणी रात्र आहे आणि या ठिकाणी दिवस आहे. पृथ्वीच्या आसाने पृथ्वीचे दोन समान भाग केले आहे आणि एकवीस जूनला बघा दिवस बघा मोठा आहे आणि बावीस डिसेंबरला बघा दक्षिण गोलार्धामध्ये दिवस मोठा आहे, या ठिकाणी दाखवला आहे. ही आकृती तुम्ही स्वतः काढून बघा, म्हणजेच तुमचे डाऊट राहणार नाही आणि नेहमीसाठी लक्षात राहणार. मोठा दिवस, लहान दिवस हे आपण वाचतो, लक्षात ठेवतो, विसरून जातो. त्यामुळे आकृतीच्या सहाय्याने लक्षात राहू द्या. आपण लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलं आहे की ही आकृती तुम्ही नेहमी काढून बघा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल. समोर बघूया. अर्थशास्त्र म्हणजे आर्थिक व्यवस्थापनाचे शास्त्र होय. याच्या अभ्यासाची गरज व्यक्तीपासून राष्ट्रापर्यंत सर्वांनाच असतो. अश्व अक्षांश अतिशय महत्वाचा आहे, लक्ष देऊन बघा. अश्व अक्षांश म्हणजे दोन्ही गोलार्धातील पंचवीस अंश ते तीस अंश अक्षवृत्तीय प्रदेश होय. या प्रदेशात जास्त दाबाचा पट्टा असल्याने हवा बाहेर जाते व प्रदेश सर्वसाधारणतः शांत असतो, म्हणून या पट्ट्याला अश्व अक्षांश असे म्हणतात. बघा, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की अश्व अक्षांश काय आहे, तर आपल्याला माहिती हवं दोन्ही गोलार्धातील पंचवीस अंश ते तीस अंश अक्षवृत्तीय प्रदेश होय. समोरचा प्रश्न असा विचारला जाऊ शकते की पंचवीस अंश ते तीस अंश अक्षवृत्तीय प्रदेशाला अश्व अक्षांश असे का म्हणतात? कारण बघा, पंचवीस अंश ते तीस अंश अक्षवृत्तीय प्रदेशात जास्त दाबाचा पट्टा असल्याने हवा बाहेर जाते व प्रदेश सर्वसाधारणतः शांत असतो, म्हणून या पट्ट्याला अश्व अक्षांश असे म्हणतात. आपण हे बघूया नकाशामध्ये. हा पंचवीस अंश ते पस्तीस अंश दरम्यान मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्यालाच अश्व अक्षांश पट्टा सुद्धा म्हणतात, हे लक्षात घ्या. आकृतीबद्ध हा शब्द आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्वाचा नाही. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.